नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षी सत्यमेव जयते water cup स्पर्धेत महाराष्ट्रातल्या 3 तालुक्यांमधल्या अनेक गावांनी भाग घेतला आणि स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या गावाला दुष्काळमुक्त केलं, पाणीदार केलं. मित्रांनो, ही संधी पुन्हा येत आहे. यावर्षी महाराष्ट्रातल्या 30 तालुक्यांमध्ये सत्यमेव जयते water cup स्पर्धा 2017 या सहभागी व्हा आणि तुमच्या गावाला सुद्धा दुष्काळमुक्त करा. प्रवेशासाठी अंतिम तारीख 31 जानेवारी 2017. लगेच आपल्या ग्रामसेवकाशी संपर्क साधा.